आज आपण बघा पटकन होणारी टिफिन रेसिपी भरलेल्या कारल्यांची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे बघा मी पावशेर कारली घेतलेली आहेत. पावशेरमध्ये साधारण 3 कारले आलेली आहेत मोठ्या आकाराची. तर त्या अगोदर या पद्धतीने 2 भागांमध्ये आपण कट करून घेणार आहोत. जर आपल्याला हवं असेल तर आपण 2 ते 3 भागांमध्ये देखील कट करून घेऊ शकता. आणि बघा अगोदर आपण त्याचा जो देठाचा आणि पुढचा भाग आहे तो पूर्ण काढून घ्यायचा आहे आणि नंतर मधून या पद्धतीने कारली कट करून घ्यायची आहेत. आणि नंतर बघा आपण बटाट्याची ज्या किसणीने साल काढत असतो त्यानेच आपण कारल्याच्या हलकासा वरती जो भाग असतो तो देखील आपण या पद्धतीने साल काढून घ्यायचा आहे. म्हणजे कारली आपली कडू अजिबात लागणार नाहीत. बघा या पद्धतीने मी सर्व कारल्यांना हलकंसं सोलून घेतलेलं आहे आणि सर्व कारल्यांचे साल मी काढून घेतलेले आहेत या पद्धतीने. बघा हलकेसे साल काढून झाल्यानंतर आपण चाकूच्या मदतीने कारल्याच्या आतल्या ज्या बिया आहेत त्या देखील काढून घेणार आहोत, कारण आपण bharleli karli बनवणार आहोत. तर त्यासाठी मसाला भरण्यासाठी आपल्याला आतमध्येपर्यंत मसाला भरून घ्यायचा आहे. आणि येथे बघा चाकूच्या मदतीने आपण या पद्धतीने कारल्यामधल्या पूर्ण बिया काढून घेणार आहोत. जर या पद्धतीने आपण बिया काढल्या तर त्या बिया पटकन निघतात आणि कारली देखील कडू लागत नाहीत. आणि बघा मधून या पद्धतीने 4 भागांमध्ये कारले मी कट करून घेतलेले आहे. आता आपण ही सर्व जी कारली आहेत याच पद्धतीने बिया काढून कट करून घेणार आहोत. आणि कारली कट करून झाल्यानंतर एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये आपण 1 चमचा मीठ घालून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये कारली भिजत ठेवायची आहेत. मिठाच्या पाण्यामध्ये जर कारली आपण एक 10 ते 15 मिनिट जरी भिजत ठेवली तर कारली अजिबात कडू लागत नाहीत. जर आपल्याकडे जास्त वेळ असेल तर आपण अगदी एक अर्धा ते 1 तास देखील बनवण्या अगोदर पाण्यामध्ये भिजत घालून ठेवू शकता. पण जर अगदीच वेळ नसेल तर आपण अगदी 10 ते 15 मिनिटे भिजण्यासाठी ठेवून दिली तरी देखील चालतील. इथे बघा सर्व कारली आता मी कट करून घेतलेली आहेत. आता आपण ती मिठाच्या पाण्यामध्ये घालून घेऊयात किंवा अगोदरच आपण कारली धुवून त्याला मीठ लावून ठेवून दिली तरी देखील चालतील. येथे बघा मी बाउलमध्ये सर्व कारली काढून घेतलेली आहेत आणि आता यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण 1 चमचा मीठ घालायचा आहे. अतिशय सुंदर कारली बनवून तयार होतात. ज्यांना कारल्याची भाजी आवडत नाही ते देखील कारल्याची भाजी आवडीनं खातील आणि अजिबात कडू होत नाही ही भाजी जर आपण या पद्धतीने बनवली तर. आणि अशीच मी एक 10 ते 15 मिनिटे ठेवून दिलेली आहेत बघा. नंतर बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत, किसलेलं खोबऱ्याचा किस घातलेला आहे अगदी 2 चमचे, स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
आणि 1 चमचा मी यामध्ये जिरं घालून घेतलेला आहे. आणि आता आपण याची मिक्सरला बारीक पेस्ट बनवून घेणार आहोत. पाणी न घालताच आपण याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. मस्त असं वाटण तयार होतं बघा आणि छान असं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण भरलेल्या कारल्यांसाठी जो मसाला बनवायचा आहे तो बनवून घेऊया. त्यासाठी इथे बघा एक मोठी प्लेट घेतलेली आहे. त्यामध्ये आपण साधारण 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. शेंगदाण्यांचा कूट हा शेंगदाणे आणल्यानंतर मी शेंगदाणे भाजून त्याचा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि त्याच्यापासून बारीक असा कूट बनवून घेतलेला आहे. त्यामध्ये घालायचे आहे बघा पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा घरगुती मसाला घातलेला आहे आणि यामध्ये अगदी पाव चमचा आपण मीठ घालून घेणार आहोत, कारण कारले अगोदरच आपण मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातलेली आहेत. आणि येथे बघा नंतर आपण अर्धा चमचा किचन किंग मसाला घालून घ्यायचा आहे आणि नंतर यामध्ये आपण मिक्सरला फिरवलेलं जे वाटण आहे ते पूर्ण घालून घ्यायचं आहे. आणि हे सर्व वाटण आता आपण एकत्र करून घेणार आहोत आणि हे आपण कारल्यांमध्ये भरून घेणार आहोत. हे सर्व एकत्र करत असताना जर आपल्याला गरज वाटली तर आपण 1 चमचा तेल किंवा 1 चमचा पाणी देखील वापरू शकता. इथे मी 1 चमचा तेलाचा वापर केलेला आहे. यामध्ये 1 चमचा तेल घालून या पद्धतीने सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. म्हणजे ते मिश्रण आपण जेव्हा कारल्यांमध्ये भरतो तेव्हा ते कारल्यांमधून बाहेर देखील येत नाही आणि व्यवस्थित अशी चव सर्व कारल्यांना लागली जाते. येथे बघा मी मस्त असं मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण कारल्यांमध्ये भरून घेऊयात. बघा या पद्धतीने मी सर्व कारल्यांमध्ये हे जे मिश्रण आहे ते भरून घेणार आहे. कारली पाण्यामध्ये ठेवल्यामुळे अगोदरच ओलसर आहेत, त्यामुळे मिश्रण एकदम पटकन कारल्यांमध्ये फिक्स होऊन जातं, ते अजिबात बाहेर येत नाही. किंवा आपल्याला जर अगदीच वाटलं तर 1 चमचा पाणी देखील आपण इथे वापरू शकता. आणि बघा सर्व कारल्यांमध्ये मी या पद्धतीने मिश्रण भरून घेतलेलं आहे. टिफिनला रेसिपी बनवत असताना मस्त अशी रेसिपी बनवून तयार होते. आणि इथे बघा सर्व कारल्यांमध्ये मिश्रण भरून झाल्यानंतर इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवून दिलेली आहे. आणि कढई गरम झाल्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण 1 मोठा चमचा तेल घालून घ्यायचा आहे. आणि तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा मोहरी. जर आपण या पद्धतीने कारल्याची भाजी बनवली तर ज्यांना कारल्याची भाजी आवडत नाही ते देखील भाजी आवडीनं खातील.
आणि येथे बघा तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे आणि मोहरी छान अशी तडतडल्यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरे. मोहरी बघा मस्त फुललेली आहे, वरती छान असे बबल्स आले की समजून जायचं मोहरी छान अशी फुललेली आहे. नंतर यामध्ये जिरे फुलल्यानंतर आपण घालणार आहोत 4 ते 5 कढीपत्त्याची पाने. कढीपत्ता आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि नंतर यामध्ये आपण जे भरलेली कारली आहे ती घालून घेऊयात. कारली घातल्यानंतर साधारणतः एक 2 ते 3 मिनिटे आपण त्यांना असंच परतून घेणार आहोत आणि यामध्ये जो मसाला उरलेला आहे तो देखील आपण कारल्यांसोबतच कढईमध्ये घालून घ्यायचा आहे. बघा इथे माझ्याकडून थोडासा मसाला उरलेला होता तर तो आपण कारल्यांमध्ये घालून घेतलेला आहे. आणि आता आपण कारली मसाल्यांमध्ये छान अशी एकजीव होतील या पद्धतीने मिक्स करून घेऊयात. हलकासा 5 मिनिट परतल्यानंतर यामध्ये पाणी घालून आपण कारली शिजवून घेणार आहोत. पाणी घालत असताना आपल्याला जितपत कन्सिस्टन्सी हवी आहे या हिशोबानेच पाणी घालायचं आहे. म्हणजेच कारली शिजण्यासाठी साधारण एक अर्धा ग्लास पाणी लागते. येथे बघा साधारणतः मी 1 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं होतं आणि त्यामधलं अर्धा ग्लास पाणीच आपण यामध्ये वापरणार आहोत. पाणी शक्यतो गरम करूनच वापरायचं आहे. हलकंसं कोमट झाल्यानंतर आपण हे पाणी वापरू शकतो, पण थंड पाणी कारल्याच्या भाजीसाठी अजिबात वापरायचं नाही. आणि येथे बघा कारली एक मी 5 मिनिटे तेलावरती एकदम गॅसची फ्लेम कमी ठेवून आपण ती परतून घ्यायची आहेत. आणि एक 5 मिनिट परतल्यानंतर त्याचा रंग देखील बघा बदलतो, हलकासा डार्क रंग कारल्यांना येतो. नंतर आता यामध्ये मी अगदी पाव चमचा लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे, याने भाजीला रंग अतिशय छान येईल. आणि येथे बघा मी पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे, साधारणतः 1 ग्लास हे पाणी आहे आणि पाणी आता गरम झालेलं आहे. तर आपण या मिश्रणामध्ये पाणी घालून घेऊयात. पाणी घालत असताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे बघा. आणि येथे बघा साधारणतः अर्धा ते पाऊण ग्लास पाणी मी येथे घालून घेतलेलं आहे. आणि पाणी घातल्यानंतर आपण एकदा कारली व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि कारली एकदा मिक्स करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवून कारल्याची भाजी आपण एक 10 मिनिटे मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. साधारण एक 10 ते 15 मिनिटे लागतात कारल्याची भाजी शिजण्यासाठी. मधून मधून फक्त एकदा चेक करायचं आहे 5 ते 10 मिनिटांनंतर की कारली शिजलेली आहेत का, आणि एकदा मिक्स करून परत एकदा झाकण ठेवून कारली शिजवून घ्यायची आहेत.
यामध्ये बघा मी 1 चमचा साखर घालून घेते आहे. एक 5 मिनिटे अगोदर शिजवून घेतलेली आहेत आणि नंतर यामध्ये 1 चमचा साखर आणि 1 लिंबाची फोड घातलेली आहे आणि नंतर झाकण ठेवून आता एक 5 ते 10 मिनिटे आपण परत आणखी शिजवून घेणार आहोत. आणि साधारणतः एक 5 ते 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजीला रंग मस्त आलेला आहे आणि भाजी मस्त अशी शिजलेली आहे. आता आपण एकदा बघूया, शेंगदाण्यांचा कूट जो घातलेला होता तो मसाला हलकासा खाली लागलेला आहे. जर अगदीच असं वाटलं तर आपण 1 ते 2 चमचे पाणी घालून परत एकदा भाजी एक 5 मिनिटे गॅसवरती शिजवून घेऊ शकता. आणि बघा कारल्याची फोड मी हलकीशी तोडून दाखवलेली आहे. कारलं मस्त शिजलेलं आहे, ते अलगद तुटलं गेलं की समजून जायचं की भाजी मस्त शिजलेली आहे. वरतून आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि एकदा मिक्स करून घेऊया. टिफिनसाठी अत्यंत मस्त अशी रेसिपी बनवून तयार होते. तर बघा आता आपण टिफिनमध्ये ही भाजी भरून घेऊयात. पटकन अशी भाजी बनवून तयार होते आणि चवीला देखील मस्त लागते आणि आरोग्यासाठी देखील अतिशय फायदेशीर अशी ही भाजी आहे. तर तुम्ही देखील या पद्धतीने भाजी एकदा नक्की बनवून बघा. आणि दुपार जेवणासाठी स्नॅक्स म्हणून येथे मी थोडासा एका डब्यामध्ये फरसाणा भरलेला आहे आणि आता दुसऱ्या डब्यामध्ये आपण चपाती ठेवणार आहोत. भाजी भरत असताना नेहमी वरचा जो पॅक झाकण असलेला डबा आहे त्यामध्येच भरून घ्यायची आहे, म्हणजे भाजी आपली डबा जरी थोडा इकडे तिकडे झाला तरी त्यातील तेल किंवा बाहेर येत नाही. येथे बघा एका टिफिनमध्ये मी खालच्या टिफिनमध्ये चपाती भरलेली आहे, त्याच्यावरच्या टिफिनमध्ये आपण फरसाण भरून घेतलेला आहे आणि नंतर कारल्याची भाजी भरून घेतलेली आहे आणि मस्त असा टिफिन बंद करून घेऊया. जर तुम्हाला कोमल्स किचनच्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तसेच आपला इंस्टाग्राम ID home entertainment इंटरेस्टिंगला फॉलो करा, जिथे आपल्याला सर्व रेसिपीज अगदी शॉर्टमध्ये बघायला मिळतील. आणि मस्त अशी टिफिन रेसिपी कारल्याची भाजी तयार आहे.